नमस्कार, मी नागनाथ रामराव बोडके, राष्ट्रीय समाज पक्ष लातूर जिल्हाध्यक्ष. आत्ता होत असलेल्या विधानसभा निवडणुकाबाबत माझे नेते राष्ट्रीय अध्यक्ष माननीय महादेव जानकर साहेब, प्रदेश अध्यक्ष काशीनाथ नाना शेवते, मुख्य महासचिव माऊलीनाना सलगर आणि विभागीय अध्यक्ष प्राध्यापक विष्णू गोरे सर यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय समाज पक्षाच्या 288 जागापैकी पक्षश्रेष्ठीने आणि नेते मंडळींनी निलंगा विधानसभा मतदारसंघात मला तयारी करण्याचा आदेश दिलेला आहे आणि त्यांच्या आदेशानुसार निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये माझी गावभेट दौरा चालू आहे. लोकांच्या भेटीगाठी चालू आहेत. चांगला असा प्रतिसाद लोकांचा तिथं मिळतोय. लोकांना एक पर्याय म्हणून तिथं उमेदवार पाहिजे होता. या घराणशाहीला कंटाळलेल्या निलंग्यातील जनतेचा असं म्हणणं आहे की एक पर्यायी उमेदवार आम्हाला पाहिजे. तिथला शोषित, वंचित, मुस्लिम, धनगर, इतर OBC सर्वच या सर्व समाजाला एक पर्यायी उमेदवार पाहिजे होता आणि तो राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून त्यांना मिळणार आहे. तिथल्या जनतेचं असं म्हणणं आहे, माजी पालकमंत्र्यांना मतं तर OBCची पाहिजे, पण लक्ष्मण हाकेच्या OBCच्या उपोषणाला भेट द्यावी अशी वाटत नाही. जरांगे पाटलाचे कार्यक्रम त्यांना घ्यायचा आहे, जरांगे पाटलाच्या कार्यक्रमात ते उपस्थित राहत आहेत आणि मग OBCचं काय? घोंगड्यावर घोंगडी पांघरली जात आहेत, पण त्या धनगराच्या न्याय हक्काचं काय? ST आरक्षणाबद्दल, धनगरांच्या या आरक्षणाबद्दल ते आजपर्यंत बोलले नाहीत. निवडणुकीच्या काळात शेवटच्या टप्प्यात या लास्ट टाईम त्यांनी एक वेळा लातूरमध्ये बसलेल्या ST आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी बोलले, पण OBCच्या विषयी त्यांच्या तोंडून एक चकार शब्द निघत नाही. मग मतं OBCची पाहिजे आणि OBCच्या न्याय हक्कासाठी यांना बोलायचं नाही, हे चालणार नाही. म्हणून तिथल्या जनतेला तिथल्या उपेक्षित, गोरगरीब, वंचित असा मराठा समाजाला सुद्धा ही घराणेशाही मान्य नाही. बरेच लोक माझ्या उमेदवारीचं ऐकताच माझी भेट घेतली, माझ्यासोबत चर्चा केली आणि माझं मनोबल वाढवण्यासाठी त्यांनी मला हिंमत दिली. आणि यात काही लोकांचं असंही म्हणणं होतं, आर्थिक आपण कमी पडू पण मतदार आपल्यासमोर असल्यामुळं पालकमंत्री, मुख्यमंत्री किंवा आणि कोणी मंत्री असतील, तिथले माजी मुख्यमंत्री असतील, माजी पालकमंत्री असतील, यांच्या यावेळेस यांचा पैसा चालणार नाही आणि गोरगरीब जनतेचा, ओबीसीचा, वंचितांचा, मुस्लिमांचा आवाज तिथं, त्यांचा आक्रोश तिथं चालणार आहे आणि यांच्या भावना जाणून घेऊन तिथं मी उमेदवारी लढवणार आहे. आणि निश्चितपणे वंचितांच्या, मुस्लिमांच्या, ओबीसींच्या या हक्काच्या उमेदवाराला तिथली जनता निश्चितपणे चांगल्या ताकदीनं निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, अशी आशाही मला तिथं वाटते. म्हणून माझी तिथं उमेदवारी आहे. आपल्या माध्यमातून तिथल्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो, निश्चितपणे तिथं विधानसभा ही वंचिताची, शोषितांची, उपेक्षितांची, मुस्लिमांची उमेदवारी म्हणून मी निश्चितपणे तिथं लढवणार आहे. कसल्याच प्रकारची माघार आपली तिथं असणार नाही, या गोष्टीने मी तुम्हाला आश्वस्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.